श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण बावन्नावे, वात्सल्य सिंधू श्री सद्गुरू तुकामाई. जरी सद्गुरूंचा विरह होऊन मे मन बेचैन झाले तरी त्यापासून शाश्वत आनंदाचीच प्राप्ती होत असते. परंतु साधारण व्यक्तीसाठी प्रेमाने तडफडून आनंदाची प्राप्ती होत नाही. म्हणून सद्गुरू भगवंतासाठीच प्रेमाने व्याकुळ व्हावे, कारण अशा व्याकुळतेतूनच सद्गुरू भक्तीचा उदय होतो. व्याकुळता निर्माण झाली म्हणजे सद्गुरूंची पूर्ण कृपा होऊन आपले जीवन धन्य होते. इकडे बालश्रींची स्वारी आपल्या सद्गुरूंच्या अर्थात तुकामाईंच्या दर्शनासाठी अत्यंत व्याकुळ झालेली होती. परंतु प्रत्येक गोष्टीला वेळ यावी लागते. गावातल्या मंडळींच्या तोंडून तुकामाईंचे दिव्य वर्णन ऐकून बालश्रींना गहिवरून आले आणि ही बालश्रींची स्वारी तुकामाईंना शोधून काढण्याचा निश्चय करून गावातल्या ओढ्याच्या बाजूला गेली. तेरा चौदा वर्षांची ही बालस्वारी एका लंगोटीवर सद्गुरू माऊलीला शोधायला आलेली पाहून येळगावच्या लोकांना भारी कौतुक वाटले. श्रींनी संपूर्ण येळेगाव पालथे घातले, पण त्या दिव्यस्वारीचा काही थांग पत्ता लागला नाही. सरते शेवटी माझी प्राणप्रिय बालश्रींची स्वारी तुकामाईंच्या घराजवळ येऊन घराच्या बाहेरच्या ओसरीत भिंतीस टेकून बसली. वा, काय सद्गुरूंच्या भेटीची ही दिव्य तळमळ! अहो मंडळी, हे महापुरुष सामान्य लोकांना भक्तिमार्गाचे दिव्य रहस्य उकलून दाखवण्यासाठीच स्वतः भक्तीचा मार्ग आक्रमून दाखवतात. एवढ्याशा चिमुकल्या वयात सद्गुरूंच्या भेटीसाठी केवढी ही दिव्य तळमळ! अहो, या बालश्रींनी सकाळपासून संध्याकाळपर्यंत सर्व येळे गावातले कानेकोपरे शोधले. या दिव्य बालस्वारीला खाण्यापिण्याचे काहीच भान नाही. पायात रानाशेनातून फिरताना किती काटे मोडले असतील, कोवळ्या अंगठ्यांना किती वेळा ठेचा लागल्या असतील. या स्वारीला सद्गुरू शोधापुढे काहीच दिसत नव्हते. अहो, त्या दिव्य तुकामाईंना दिव्य दृष्टीने हे सर्व काही दिसत होते, परंतु आपला शिष्य आपल्यासारखाच तयार व्हावा म्हणूनच तुकामाई आपल्या या बालशिष्याला दिव्य परीक्षांमधून घेऊन जाण्यासाठी त्यांच्यासमोर अर्थात श्रींसमोर लवकर हजर होत नव्हते. श्रींची स्वारी तुकामाईंचा शोध घेऊन घेऊन जेव्हा थकून भागून भिंतीला टेकून बसली तेव्हा इकडे तुकामाईंच्या हृदयाला पाझर फुटला. अहो, तुकामाई तरी आपल्या तानुल्याला सोडून किती दम काढणार? आपल्या प्रिय तानुल्याचा केविलवाना आवाज ऐकून कोणत्या माऊलीला दयेचा पाझर फुटणार नाही? अहो, बालश्रींना भिंतीला टेकून बसून पंधरा वीसच मिनिटे झाली असतील अथवा नसतील, एवढ्यात तुकामाईंची स्वारी आरडाओरड करीत करीत घरी परत आली. कमरेला एक जाड दोरी गुंडाळलेली असून डुंगणाला लंगोटी अडकवलेली, डोक्यावर एखाद्या बालकाप्रमाणे टोपडे घातलेले, एका हातात गांजा ओढण्याची चिलीम तर दुसऱ्या हातामध्ये उसाचे तीन फूट लांबीचे दांडके आणि मागे मागे फिरणारे दोन कुत्रे, अशी ही विदेही महापुरुषाची सगुण मूर्ती पाहिल्याबरोबर बालश्रींनी त्या दिव्य महापुरुषाला साष्टांग नमस्कार घातला. दोघांची दृष्टादृष्ट होताच बालश्रींच्या वृत्ती प्रेमाने उचंबळून येऊन डोळ्यातून एकसारखे पाणी उघडू लागले. दुसऱ्याच क्षणी तुकामाईंनी एकाएकी उग्र रूप धारण केले आणि बालश्रींच्यावर मारण्यासाठी उसाचे दांडके उगारले आणि जोरात ओरडून म्हणाले, या उसाच्या दांडक्याने तुझा खून करतो. हे वाक्य ऐकून बालश्रींची स्वारी हात जोडून अतिनम्रतेने म्हणाली, मी पण माझा जीव देतो. असे बोलून बालश्रींनी तुकामाईंच्या चरणावर साष्टांग नमस्कार घातला. अहो वाचक मंडळी, या बालश्रींची सद्गुरू भक्ती पहा. या लहान वयात मी तुझा खून करतो या सद्गुरूंच्या गूढ वाक्याचा अर्थ बालश्रींनी अगदी बरोबर जाणला आणि श्रीही म्हणाले, माझा जीव देतो. मी तुझा खून करतो याचा आध्यात्मिक अर्थ असा की मी तुझ्या देहबुद्धीचा अंत करतो. अहो, माझे सद्गुरू साक्षात हनुमंताचे अवतारच असल्याने त्यांची बुद्धी हनुमंताप्रमाणेच असणार, यात काही शंकाच नाही. बालश्रींची कुशाग्र बुद्धी ध्रुवासारखी विरक्ती आणि प्रल्हादासारखी भगवंतावरील निष्ठा पाहून तुकामाईंना आनंदाचे भरते आले आणि त्यांनी बालश्रींना उचलून आपल्या पोटाशी घट्ट धरले आणि पाठीवरून अत्यंत प्रेमाने हात फिरवला आणि हात धरून आपल्या घरात घेऊन गेले. श्रींनी तुकामाईंना भेटण्यापूर्वी अनेक महान संतांच्या भेटी घेतल्या होत्या, पण तुकामाईंना पाहताच श्रींना जे समाधान वाटले ते अन्य ठिकाणी वाटले नव्हते. हे अध्यात्मातले गूढ रहस्य आहे. इतर संतही जबरदस्त महायोगी होते, परंतु श्रींचे तेथे समाधान झाले नाही. याचा अर्थ असा की श्रींचे सद्गुरू निराळेच होते. जेथे आपले नाते ब्रह्मदेवाने जोडलेले असते तिथेच आपले नाते जोडले जाते आणि तिथेच आपल्याला समाधान होत असते. अगदी याच न्यायाने सद्गुरू शिष्यांचेही नाते विधात्याने निश्चित केलेले असते.
योग्य वेळी हे नाते जोडले जाते आणि शिष्याला समाधान प्राप्त होते. संतश्रेष्ठ सद्गुरू स समर्थ सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराजांचे अर्थात माझ्या प्राणप्रिय श्रींचे सद्गुरू तुकामाईच होणार होते असे विधीचे विधानच होते. या दिव्य सिद्धांतामुळेच तुकामाईंना पाहताच आपल्याला जे पाहिजे ते यांच्याजवळ खात्रीने मिळेल असा विश्वास उत्पन्न झाला. तुकामाईंची ब्रह्मनिष्ठा, प्रेमळपणा, निस्पृहता आणि दीनवत्सलता पाहून बालश्रींची चित्तवृत्ती त्यांच्या ठिकाणी पूर्णपणे चिकटली. आता आपण बालश्रींनी सद्गुरूंची नऊ महिने कशी सेवा केली हे पाहूया. अहो वाचक मंडळी, एवढ्याशा लहान वयात या बालयोग्याने सद्गुरूंची जी सेवा केली तिचे नुसते वर्णन ऐकूनच अंगावर अक्षरशः शहारे येतात. इतकेच नव्हे तर आपण सद्गुरूंशी कसे वागावे हे एवढ्या लहान वयात त्यांना कसे कळले याचे आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. अहो, श्रींची स्वारी साधी सुधी नसून साक्षात परब्रह्मच जगाचा उद्धार करण्यासाठी मानवी देह धारण करून पृथ्वीवर अवतरले आहे. अहो, हे महापुरुष या पृथ्वीतलावर असलेल्या मर्यादा नियमानुसारच आपली वर्तणूक ठेवतात. श्रींनी सद्गुरूंची सेवा करून मानवापुढे सद्गुरू भक्तीचा उच्च आदर्श ठेवला. हे महापुरुष स्वतः तसे अगोदर आचरण करतात आणि नंतर तसा जगाला उपदेश करतात. म्हणूनच त्यांची वाणी या पृथ्वीतलावर कायम टिकून असावे असते. सामान्य लोकांचा उपदेश जास्त काळ टिकत नसतो. माझ्या या श्रींनी सन एकोणीसशे तेराला महासमाधी घेतली, परंतु इतकी वर्षे झाली तरीसुद्धा त्यांची वाणी अजूनही आहे तशीच जिवंत आहे. अहो, साक्षात परब्रह्माची ती दिव्यवाणी त्या परब्रह्माप्रमाणे शाश्वत राहणारच. त्याचप्रमाणे त्यांचा आदर्श हा देखील शाश्वतच राहणार. अहो, या महापुरुषाची सद्गुरुभक्ती अत्यंत महान होती. या बालश्रींच्या सद्गुरुभक्तीचा आदर्श सर्व शिष्यांसाठी अमूल्य असा आहे. तुकामाईंची सेवा करणे हे सामान्य शिष्याचे काम नव्हते, कारण ही मूर्ती केव्हा कशी वागेल हे ब्रह्मदेवालाही सांगणे कठीण आहे. तुकामाई सकाळी उठण्यापूर्वी बालश्रींची स्वारी उठून तुकामाईंसमोर अत्यंत नम्रपणे हात जोडून उभी राहत असे. रात्री तुकामाईंची स्वारी आडवी झाली की श्रींची स्वारी त्यांचे पाय चेपायला सुरुवात करीत असे. तुकामाईंना झोप लागली की ही दिव्य बालस्वारी त्यांच्या पायाजवळच त्यांच्या चरणांचे ध्यान करीत बसत असे. अहो, अशा पद्धतीने या बालयोग्याने सतत नऊ महिने जागरण केले. दिवसाचा कार्यक्रम तर फारच कडक असे. एखाद्या सावलीप्रमाणे श्रींची स्वारी सद्गुरूंच्या पाठीमागे असे. सद्गुरू जिकडे धावतील तिकडे ही स्वारी धावत असे. ते जिथे बसतील तिथे आपण त्यांच्या मागे हात जोडून उभे राहत. सद्गुरूंच्या आजूबाजूला पुष्कळ भक्तगण असताना ते काम करतील ही वाट न पाहता किंवा सद्गुरूंची आज्ञेची वाट न पाहता पडेल ते काम मोठ्या उत्साहाने स्वतः करीत असत. नदीवरून पाणी आणून भरणे, पाणी गरम करून सद्गुरूंना स्नान घालणे, पाटपाणी करून सद्गुरूंना आपल्या हातांनी भरवणे, सद्गुरू विश्रांती घेत असताना त्यांना पंख्याने वारा घालणे इत्यादी प्रकारची सेवा बालश्रींची स्वारी करीत असे. कित्येक वेळा तुकामाईंची स्वारी घरी जेवीत नसे. ही स्वारी धनगराच्या घरी जाऊन कांदा भाकरी खात असे. अशा प्रसंगी श्रींना त्या दिवशी उपवास घडत असे. असे उपाशी राहण्याचे प्रसंग श्रींच्यावर अनेक वेळा येत असत. तुका माऊलीला कसलेच बंधन नव्हते. ही स्वारी नेहमीच बाल स्वभावाप्रमाणे वर्तन करीत असे. जिकडे जाण्याचा मूड असेल तिकडे जात असत. तसेच या क्षणाला एक सांगत तर दुसऱ्या क्षणाला बरोबर त्याच्या उलट सांगत असत. कधी श्रींकडून अगदी गंभीर शांत वृत्तीने सेवा घेत असत तर कधी दुर्वासाप्रमाणे कठोर होऊन सेवा न स्वीकारता आरडाओरडा करीत असत. कधी कधी श्रींची प्रशंसा लोकांसमोर करीत असत, कधी सर्वांसमोर यथेच्छ निंदा करून भरपूर अपमान करीत असत, तर कधी हाताला जे पडेल ते घेऊन मार देत असत, तर कधी अत्यंत प्रेमाने श्रींना पोटाशी धरून पाठीवरून हात फिरवत असत. अहो, या तुकामाईंची लीला फार विचित्र होती. यांच्या बाह्य लीलेवरून सामान्य लोक तुकामाईंना वेडा तुका म्हणून संबोधित असत. माझ्या बालश्रींनी तुकामाईंना बरोबर ओळखले होते, म्हणूनच बालश्रींनी त्यांना मुंगळ्यासारखे पकडून ठेवले होते. अहो, गुळाच्या खड्याला चिकटलेला मुंगळा आपली मान जरी तुटली तरीसुद्धा गुळाला सोडत नाही. अगदी याच न्यायाने सत्शिष्य हा हा आपल्या सद्गुरूंना प्राण जाण्याची वेळ आली तरीसुद्धा सोडत नाही. तसेच निष्ठावान शिष्य कालांतराने पट्टशिष्य म्हणून प्रसिद्धीस पावतात. अशाच शिष्यांच्यावर सद्गुरूंची परमकृपा होत असते. अशा शिष्यांच्या हृदयात सद्गुरुनाथ ब्रह्मज्ञानाचे गाठोडे ठेवत असतात. अहो, ब्रह्मज्ञानाचे गाठोडे अत्यंत सुरक्षित ठिकाणीच ठेवावे लागते. तुकाराम चैतन्य महाराज उर्फ तुकामाई अशा शिष्याची अर्थात ब्रह्मचैतन्य महाराजांचीच वाट पाहत होते, कारण आपले ब्रह्मज्ञानाचे गाठोडे ठेवण्यास त्यांना अन्य जागा दिसत नव्हती. तुकामाईंनी बालश्रींच्या अनेक कठीण परीक्षा घेतल्या. सर्व कठीण परीक्षांमध्ये बालश्रींची स्वारी एकशे एक मार्कांनी उत्तीर्ण झाली. एके दिवशी तुकामाईंची स्वारी पहाटेच्या वेळी उठली आणि गावापासून दोन तीन मैलाच्या अंतरावर असलेल्या एका उसाच्या शेतात जाऊन बसली. बालश्रींची स्वारी बरोबर होतीच. काही वेळाने सूर्यनारायणाची स्वारी क्षितिजातून वर आली. नेहमीप्रमाणे मळ्याचा शेतकरी सकाळच्या वेळी आपल्या मळ्यात आला. तुकामाईंना पाहून त्या शेतकऱ्याला फार आनंद झाला. तुकामाई वेड्यासारखे वागत असले तरी गावच्या लोकांची श्रद्धा या दिव्य वेड्यावर होती.
कारण तुकामाईंचे अनेक दिव्य चमत्कार या लोकांनी अनुभवलेले होते. त्या शेतकऱ्याने तुकामाईंना नमस्कार करून त्यांना बसण्यासाठी एक घोंगडे दिले आणि त्यावर तुकामाईंना त्याने प्रेमाने बसवले. बालश्रींची स्वारी जवळच हात जोडून दास मारुतीच्या मुद्रेत उभी होती. काही वेळाने त्या शेतकऱ्याने वीस पंचवीस ऊस तोडले आणि तुकामाईंसमोर आणून ठेवले. नंतर तो शेतकरी एका बाजूला उभा राहिला. श्रींच्या बालस्वारीकडे पाहून तुकामाई म्हणाले, अरे वेड्या, काय पाहतोस? बांध या ऊसांची मोळी आणि घेऊन चल. बालश्रींनी लगेच त्या सर्व ऊसांची मोळी बांधली आणि शेतकऱ्याच्या मदतीने आपल्या डोक्यावर घेतली. अहो मंडळी, ती भली मोठी ऊसाची मोळी फारच वजनदार होती, परंतु सद्गुरूंच्या आज्ञेपुढे या बालश्रींनी त्या वजनदार मोळीला जुमानले नाही. ती भली मोठी मोळी घेऊन बालश्रींची स्वारी तुकामाईंच्या मागे मागे चालू लागली. तुकामाईंची स्वारी थोडा वेळ व्यवस्थित चालली, पण नंतर इकडे तिकडे शेतातून तर कधी बांधाने तर कधी चिखलातून पळू लागली. श्रींची स्वारी देखील त्यांच्या पाठोपाठ डोक्यावरच्या उसाच्या मोळीला सावरत सावरत पळू लागले. अशा प्रकारचे खेळ खेळत तुकामाईंची स्वारी बालश्रींची परीक्षा घेत होती. गावात घरासमोर पोचल्यावर तुकामाईंची स्वारी बालश्रींवर ओरडून म्हणाली, इकडे आणते ऊस. असे बोलून तुकामाईंनी सगळे ऊस अस्ताव्यस्त फेकून दिले आणि गावच्या लोकांनी प्रसाद म्हणून ते नेले. अहो वाचक मंडळी, हे नुसते वाचू नका. माझ्या बालश्रींनी तुकामाईंची भक्ती कशी केली ते पहा. अहो, तुकामाईंच्या लहरी वागण्याला सांभाळणे हे साध्या शिष्याचे काम नव्हते. तेथे पाहिजेत जातीचे एरागबाळ्याचे काम नव्हे, असे काम नव्हे. असेच एके दिवशी ही दिव्य गुरुशिष्याची जोडी गावच्या नदीवर स्नानास गेली. नदीतल्या एका खोल अशा डोहाकडे पाहून तुकामाई श्रींना म्हणाले, अरे या समोरच्या डोहात उडी मार. तुकामाईंची आज्ञा होताच बालश्रींनी जय गुरु म्हणून त्या डोहात धाडकन उडी मारली. परंतु वर येण्याची आज्ञा नसल्यामुळे श्रींची स्वारी डोहाच्या तळाशीच अर्धपद्मासून मांडी घालून स्वस्थ बसून राहिली. इकडे तुकामाईंनी आपण होऊन आरडाओरडा सुरू केला. तुकामाईंचा आवाज ऐकताच गावातली मंडळी डोहाजवळ जमा झाली. नंतर तुकामाईंनी मोठ्याने शोक करण्यास सुरुवात केली आणि म्हणाले, अरे रे, माझा आवडता बाळ डोहात बुडाला. बिचारा कुणाचा मुलगा होता माहीत नाही. मी हे काय केले? मला तर केवढे पाप लागेल. हे ऐकून लोकांना वाईट वाटले. बिचाऱ्या त्या अज्ञानी लोकांना या महान योग्याची लीला कशी कळणार? लोकांनी या योग्याला सांत्वन करण्याचा खूप प्रयत्न केला. डोहामध्ये गळ टाकून पाहिला, परंतु बालश्रींचा काहीच ठाव ठिकाणा लागला नाही. सर्व प्रकार प्रकार सर्व प्रकार जवळजवळ दोन तीन तास चालत राहिला. अकस्मात तुकामाईंना काय वाटले कुणास ठाऊक, ते डोहाकडे पाहून एकदम जोरात ओरडले, बाळ, तू जर आता बाहेर आला नाहीस तर मी डोहात उडी टाकून प्राण देतो. असे उद्गार काढल्याबरोबर पाण्यातून उसळी मारून बालयोग्याची स्वारी वर आली. श्रींची स्वारी वर येताच तुकामाईंनी बालश्रींना कडकडून आलिंगन दिले आणि आपल्या पोटाश पोटाशी श्रींना घट्ट पकडून ठेवले. अहो वाचक मंडळी, एवढी कठोर परीक्षा घेऊन तुकामाईंची स्वारी स्वस्थ बसली नाही. त्यांनी काही दिवसानंतर आणखी एक श्रींची जोरदार अशी कठीण परीक्षा घेतली. एक दिवस ही गुरु शिष्यांची दिव्य जोडी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास नदीवर गेली. त्या नदीच्या काठावर वाळूत गावातली तीन लहान पोरे खेळत होती. बहुतेक ही लहान पोरे वाळूत पाय घालून पायावर ओली वाळी ओली वाळू थापून घरे तयार करीत असावी. त्यांच्याकडे पाहून तुकामाईंनी स्मितहास्य केले आणि बालश्रींकडे पाहून म्हणाले, अरे बाळ, या वाळूत एक मोठा खड्डा तयार कर. आज्ञेनुसार बालश्रींनी त्वरित खड्डा करण्यास सुरुवात करून कमरे इतका खोल खड्डा तयार केला. नंतर तुकामाईंनी स्वतः त्या तीन पोरांना उचलून खड्ड्यात टाकले आणि त्यांच्यावर वाळू टाकून अक्षरशः त्या पोरांना पुरले आणि बालश्रींना म्हणाले, सिद्धासन घालून तू या पोरांच्यावर बस, कुणाशी बिलकुल काहीसुद्धा बोलायचे नाही आणि काही झाले तरी आपले आसन सोडायचे नाही. असे सांगून तुकामाईंची स्वारी लांब एका झाडाखाली जाऊन चिलीम पिऊ लागले. अर्ध्या तासाने त्या पोरांचे आईबाप पोरांचा शोध करीत करीत बालश्रींच्या जवळ आले आणि श्रींना म्हणाले, काय रे, आमची पोरे इकडे कुठे पाहिलीस का? गुरूंच्या आज्ञेनुसार बालश्रींची स्वारी एक अक्षरसुद्धा बोलले नाहीत. तेव्हा ती मंडळी निराश होऊन दुसरीकडे शोधू लागली. इतक्यात त्यांच्या नजरेस तुकामाईंची स्वारी पडली. त्यांना नमस्कार करून आपली मुले हरवल्याबद्दल सांगितले. तेव्हा तुकामाई म्हणाले, नदीकाठी तो लहान बुवा बसला आहे, त्याला विचारा. तो जर काही बोलला नाही तर त्याला ठोका. त्या डोंग्यानेच बालघात केला आहे. तुकामाईंचे हे बोलणे ऐकून त्या मंडळींचा राग पारा रागाचा पारा वर चढला आणि ती मंडळी संतापूनच बालश्रींच्या जवळ येऊन हजर झाली. मुलांच्याबद्दल पुन्हा एकदा श्रींना विचारण्यात आले, परंतु श्रींनी आपले मौन सोडले नाही. तेव्हा त्यांनी श्रींना यथेच्छ मारले. हा सर्व प्रकार तुकामाई लांबून पाहत होते. बालश्रींची निष्ठा पाहून तुकामाईंचे हृदय गहिवरून आले आणि ते धावतच श्रींच्या जवळ आले आणि त्या लोकांना म्हणाले, अरे थांबा, या बुवाला बाजूला ढकला. हा बुवा पोरे खाली पुरून वर बसला आहे. वरची वाळू काढा म्हणजे तुम्हाला आपली पोरे दिसतील.
त्या लोकांनी श्रींना अक्षरशः बाजूला ओढले आणि तेथील वाळू उकरली तेव्हा ती तीनही मुले त्या खड्ड्यात मृतवत आढळली. हे दृश्य पाहून त्या लोकांना अधिकच राग येऊन पुन्हा ते श्रींना मारण्यास धावले. तेव्हा तुकामाई एकदम जोरात रागाने ओरडले, अरे अरे रे, त्या बिचाऱ्याला उगीच का मारता? तुमच्या मुलांना काहीसुद्धा झाले नाही, ती तर व्यवस्थित जिवंत आहेत. तुकामाईंच्या तोंडून असे अमृतवचन बाहेर पडताच ती तीन मुले हसत हसत खड्ड्यातून बाहेर आली आणि आई बाबा आई बाबा असे म्हणत आपल्या आईवडिलांना बिलगली. ती मंडळी आपल्या मुलांना घेऊन निघून गेली. इकडे तुकामाईंनी अत्यंत प्रेमाने श्रींना आपल्या पोटाशी घट्ट धरले आणि बालश्रींचे प्रेमाने चुंबन घेतले. तुकामाईंच्या डोळ्यातून प्रेमाश्रूंची गंगा वाहू लागली. त्या दिव्य गंगेत बालश्रींची स्वारी न्हावून निघाली. तुकामाई श्रींना म्हणाले, बाळा, इतक्या कोवळ्या वयात माझ्या प्राप्तीसाठी घर दार आई वडील सर्व सोडून तू इथे आलास आणि मी महाचांडाळ तुला मार देववतो. पण हे बाळा, परमात्मा याचे गोड फळ तुला दिल्या वाचून राहणार नाही. अशा अनेक कठीण परीक्षांच्याद्वारे तुकामाईंनी श्रींना चांगलेच तपासून पाहिले आणि हे बालश्री देहाभिमान शून्य झाले आहेत याची खात्री तुकामाईंना पटली. येळेगावला येऊन श्रींना नऊ महिने झाले होते. या कालामध्ये श्रींना गोंदवल्याची किंवा आपल्या मातापित्याची आठवण झाली नाही. सद्गुरूंच्या अखंड सेवेमध्ये ते स्वतःचे भान विसरले. त्यांच्या मनाचे व्यापार थांबले. भूक, तहान, झोप वगैरे देहधर्म सुटले. अंतःकरण पूर्ण निर्विकार झाले आणि खऱ्या चित्तशुद्धीचे तेज श्रींच्या मुखमंडलावर झळकू लागले. आपले ब्रह्मज्ञान पचवण्यास श्रींचे पात्र योग्य आहे अशी खात्री झाल्यावर तुकामाईंनी श्रींना दिव्य ब्रह्मज्ञान देण्याचे ठरवले. लवकरच श्रीरामनवमी आली. तुकामाईंनी आपल्या बरोबरच्या इतर मंडळींना आपल्या गुरूंच्या उत्सवासाठी उमरखेडला पाठवून दिले. रामनवमीच्या भर दुपारी हे दिव्य गुरु शिष्य एका शेतात गेले. शेतातल्या विहिरीवर गुरु शिष्यांनी स्नान केले. नंतर जवळच असलेल्या अशोक वृक्षाखाली तुकामाईंनी श्रींना हात धरून आपल्यासमोर बसवले आणि म्हणाले, बाळा, मी आजपर्यंत तुला फार फार कष्ट दिले, पण पूर्वी वसिष्ठांनी श्रीरामचंद्रांना जे ज्ञान दिले ते मी आज तुला याच क्षणी देतो. असे सांगून तुकामाईंनी बालश्रींच्या डोक्यावर आपला दिव्य हात ठेवला. हात ठेवताच श्रींना तात्काळ समाधी लागली. खूप वेळानंतर श्रींची ती दिव्य समाधी उतरली.
नंतर तुकामाईंनी आपल्या या पट्टशिष्याचे ब्रह्मचैतन्य असे अतिदिव्य नाव ठेवले आणि अत्यंत प्रेमाने श्रींना तुकामाईंनी दिव्य आलिंग आलिंगन दिले. नंतर श्रींच्या कानात श्रीराम जय राम जय जय राम हा त्रयोदशाक्षरी मंत्र सांगून पुढे म्हणाले, हा मंत्र जपून रामोपासना करावी. एवढे झाल्यावर तुकामाईंनी श्रींना रामदासी दीक्षा देऊन इतरांना अनुग्रह देण्याचा अधिकार दिला. सामान्य लोकांना आपल्या प्रपंचामध्येच परमार्थ कसा करावा हे आपल्या प्रत्यक्ष कृतीतून शिकव. जागोजागी राम मंदिरांची स्थापना करून रामनामाचा प्रसार कर वगैरे पारमार्थिक गोष्टी सांगून तुकामाईंनी श्रींची पाठ थोपटली. यावेळी सूर्यनारायणाची स्वारी बरोबर डोक्यावर आली होती. नंतर हे दिव्य गुरु शिष्य घरी परत आले. अनुग्रह झाल्यावर काही काळ बालश्रींची स्वारी येळेगावला सद्गुरूंजवळच राहिले. एकंदरीत तुकामाईंच्या स्वभावावरून विचार केला तर ही स्वारी बाहेरून कडक भासणारी आतून लोण्याहूनही अगदी मऊ दिसते. अहो, हे महापुरुष बाहेरून कडक का वागतात याचा जर खोल विचार केला तर आपल्याला या महापुरुषांच्या दयाळू अंतःकरणाचा ठाव लागेल. कारण तसे कडक वागण्यामागे अध्यात्माचे गुह्य लपलेले दिसून येते. आपल्या शिष्याचा देहाभिमान पूर्ण घालवण्यासाठी तुकामाईंची स्वारी आपल्या शिष्यांच्या कडक परीक्षा घेत असे. हा महापुरुष बाहेरून जरी कडक दिसला तरी अंतरी इतका प्रेमळ होता की त्यांचे दर्शन घेऊन परत जायला निघालेल्या लोकांचे वियोगाच्या दुःखाने अंतःकरण पिळवटून निघत असे. जो साधक आपले आत्मकल्याण करवून घेण्यासाठी येत असे त्या साधकाचा देहाभिमान कमी करूनच नंतर त्याच्यावर कृपेचा वर्षाव करीत. तुकामाईंजवळ टिकून राहणे फार कठीण असे, कारण साधकाला देहाच्या दृष्टीने ते अनेक तऱ्हेचे कष्ट देत असत. वाघाचे कातडे पांघरून आलेले वाघ साधक तुकामाईंच्या कडक आज्ञेला आणि अपमानाला घाबरून तसेच कंटाळून पळून जात असत. परंतु माझ्या श्रींची स्वारी वाघाचे कातडे पांघरून वाघ झालेले नसून साक्षात समर्थांचे अवतारच होते. एखाद्या साधकाची परीक्षा घेताना तुकामाईंची स्वारी त्या साधकाला बेदम मार देऊन शेलक्या शिव्या देत असे, तर कधी उपाशी ठेवून पाणी भरायला लावत असे. त्या काळी घरात पाणी भरायचे म्हणजे एक मोठे कष्टाचे काम असे, कारण नदीवरून अथवा ओढ्यावरून मोठे पाण्याचे हंडे भरून डोक्यावर घेऊन आणावे लागत असत. काही वेळा तुकामाईंची स्वारी कच्च्या चेल्यांना हाकलून देत असे, परंतु साधकाने जर सर्व गोष्टी शांतपणे सोसल्या तर तो परीक्षारूपी प्रसंग आटोपल्याबरोबर त्याला आपल्या पोटाशी घेऊन तुकामाईंची स्वारी मोठ्या प्रेमाने त्याच्या अंगावरून हात फिरवून म्हणत असे, अरे गाढवांनो, तुम्हाला मारपीट करण्याची मला हौस का आहे? तुम्हाला एवढासा थोडा अपमान तसेच थोडी निंदा पचवता आली नाही तर सबंध जगाची निंदा, छळ आणि अपमान तुम्ही कसे काय सहन करणार? अहो, जगाचे आघात अत्यंत शांतपणे गिळून पुन्हा आपली पारमार्थिक निष्ठा जशीच्या तशी कायम टिकवून ठेवणे यालाच खरा परमार्थ म्हणतात. अशा प्रकारे तुकामाईंची स्वारी आपल्या शिष्यांना दिव्य उपदेश करीत असे. ही स्वारी स्वतः जरी योगशास्त्रात पारंगत होती तरी सर्वसामान्य लोकांना भक्तीच्याच मार्गाने जायला सांगत असे. चार चौघांप्रमाणे प्रपंचात राहून नीतीने भोग भोगा, पण श्रीराम प्रभूंना कधीही विसरू नका, असा उपदेश प्रापंचिकांना तुकामाईंची स्वारी देत असे. परमार्थ बहिरंगाचा विषय नसून अंतरंगात रंगून जाण्याचा विषय असल्याने त्याचे बाहेरून अवडंबर माजवलेले तुकामाईंना बिलकुल आवडत नसे. माझ्या प्राणप्रिय श्रींसारखा शिष्य लाभल्याने तुकामाईंना आपले अवतार कार्य धन्य झाल्याचे वाट समाधान वाटले. श्रींना अनुग्रहित करून थोडे दिवस झाल्यावर तुकामाईंनी बालश्रींना जवळ बोलावले आणि म्हणाले, बाळ, आत्मज्ञान जरी झाले तरी ते अंगामध्ये चांगले मुरले पाहिजे. आत्मज्ञान अंगात मुरवण्यासाठी एकांतात राहून खोल आत्मचिंतन करायला पाहिजे. म्हणून तू आता हिमालयाकडे प्रस्थान कर. तेथे थोडा काळ एकांतात घालवून मग अनेक तीर्थांचे दर्शन घेऊन आपल्या गोंदवले गावी घरी परत घरी जा. सद्गुरूंच्या आज्ञेनुसार ही बालयोग्याची अर्थात श्रींची स्वारी हिमालयात जाण्यास सिद्ध झाली. श्रींना मार्गस्थ करण्यासाठी सद्गुरू माऊली स्वतः उमरखेडपर्यंत आली. आपल्या दिव्य आणि नव्या शिष्याला म्हणजे श्रींना आपल्या सद्गुरूंच्या अर्थात चिन्मयानंद स्वामींच्या समाधीवर घालण्यासाठी श्रींना चिन्मयानंदाच्या समाधीजवळ आणले. ही दिव्य गुरुशिष्यांची जोडी दर्शनासाठी स्वामींच्या समाधीसमोर उभी राहिली. समाधीकडे पाहून दोघांच्याही डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. अत्यंत प्रेमाने दोघांनी समाधीला साष्टांग नमस्कार घातला आणि दोघे समाधीसमोर हात जोडून उभे राहिले. त्यावेळी अत्यंत स्तब्धता असून आजूबाजूचे वातावरण फार प्रसन्न होते. नंतर तुकामाई सद्गुरूंच्या समाधीकडे पाहून म्हणाले, स्वामी, या बाळाला आपल्या चरणापाशी आणलं आहे, त्याला आपण आपल्या पदरात घ्या. हे शब्द उच्चारून गुरुशिष्यांनी पुन्हा एकदा समाधीला साष्टांग नमस्कार घातला. त्याबरोबर त्या दिव्य जागृत समाधीवर घातलेला मोठा पुष्पहार हवेत उडून श्रींच्या अंगावर येऊन अलगद पडला. वा, काय श्रींचा महान अधिकार! श्रींच्या महान सामर्थ्याची साक्ष अजून कोणती असली पाहिजे?
हा प्रकार त्यावेळी चिन्मयानंद स्वामींच्या मठात असणाऱ्या सर्व सेवकांनी पाहिला होता. त्यावेळी तुकामाईंचे गुरुबंधू गोचर स्वामी हेही हजर होते. आपल्या आजे गुरूंचे दर्शन झाल्यामुळे श्रींना फार फार आनंद झाला. दोन दिवस तेथे मुक्काम झाल्यावर सद्गुरू तुकामाईंच्या आज्ञेनुसार श्रींची स्वारी पुढे जाण्यास तयार झाली. निघण्यापूर्वी श्रींनी गहिवरलेल्या अंतःकरणाने तुकामाईंच्या चरणावर मस्तक ठेवून साष्टांग नमस्कार घातला आणि श्रींची स्वारी जड पावलाने पुढे निघून गेली. आपल्या दयाळू सद्गुरूंकडे मागे वळून पाहत पाहत बालयोग्याची स्वारी पुढे पुढे जात होती आणि सद्गुरू माऊलींची स्वारी एक हात आशीर्वाद मुद्रेने वर करून आपले दिव्य असे अलौकिक प्रेम व्यक्त करीत होती. श्रीराम. हरि ओम तत्सत.